तुम्ही पुढच्या पिढीला कोणता चांगला सल्ला देणार आहे?
हा, माझे एक मत आहे की प्रत्येकाने हे शिक्षण हे घेतलं पाहिजे आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. आता आपण आजूबाजूला या परिसरामध्ये खूप सारे लोकांना बघतो की ते आता पंधरावी झाले, ग्रॅज्युएशन झाले तरी रिक्षा चालवतात, पण त्यांना काय थोडंसं नॉलेज नसतं की आजूबाजूच्या परिसरामध्ये काय चालले, बाहेरच्या जगामध्ये काय चालले. स्वतःहून आपण इनिशिएटिव्ह घेऊन आपण बाहेर जाऊन जॉब शोधणे, हे करणे, हे त्या लोकांचं पटत नाही. कारण का त्यांना कसं की हा जागेवरच पाहिजे, मला घाटल्यातच काम पाहिजे, मला बसूनच काम पाहिजे, तर असं कुठली गोष्ट होत नाही. ही एक चुकी आपल्या सर्वसामान्य माणसाची, ती शिकून पण आपण अनपढ आणि बेरोजगार राहिले, ही सगळ्यात मोठी चुकी आहे. शिकून अनपढ बेरोजगार राहणे म्हणजे ही सगळ्यात मोठी चुकी, ही स- कुणी करू नये एवढंच आपलं मत आहे.
मी आयुष्यामध्ये माझ्या भरपूर काय मी कमवलेलं आहे. मी हे बाळूमामा मंदिर मी स्थापन केलेलं आहे. या बाळूमामा मंदिरासाठी मी काय बोलतो, प्रत्येक लहान मुलांनी, मोठ्या माणसाने, प्रत्येकाने देवाचा नाद करावा आणि देवाविषयी बोलावं आणि देवाच्या प्रत्येक सहकार्य सहकार्य करावं. कसं आहे, वाईट व्यसन व्यसन वगैरे करू नये, अशी माझं एवढं म्हणणं आहे बघा.
दारू नका पिऊ.
व्यसन करू नका फक्त एवढंच.
अजून
व्यसन करू नका, बाकी फालतूगिरी करू नका. व्यसन करू नका एवढंच आहे, फालतूगिरी करू नका, बाकी बाकी काय नाही.
सर्वात पहिलं तर मोबाईल हा सर्वात मोठा मुद्दा आहे, कारण की आत्ताची पिढी खेळायला खूप कमी जाते आणि मोबाईलवर जास्त असते. चार पाच जणं बसतात आणि गेम्स खेळत बसतात, ते सर्वात मोठं व्यसन आहे. त्याच्या व्यतिरिक्त जेव्हा मुलं वयाच्या मर्यादेत येतात तेव्हा त्यांना अजून पण बाकीचे व्यसन लागतात, पण त्या व्यसनापासून पण त्यांनी लांब राहावं आणि जास्तीत जास्त खेळण्याकडे आणि अभ्यासाकडे लक्ष द्यावं, जेणेकरून ह्या सर्व गोष्टीपासून आपल्याला ते मन डायव्हर्ट नाही झालं पाहिजे.
आजच्या भूमिकेत आज ही तरुण पिढी आहे, त्या तरुण पिढीचा एक विषय आहे, वाईट विषय चाललेला आहे, जी नशाबंदी. त्या नशाबंदीवरती आम्हाला एक मुलांना सांगायचं आहे की ती नशाबंदी आजच्या स्थितीत फार वाईट मार्गाला घेऊन चाललेली आहे आणि देशोधडीला लावणारी मंडळी आहेत की ती नशा त्यांना लहान मुलांपासून देण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना आमचं एकच विचार आहे की त्यांनी हे चुकीचं काम त्यांच्या कुटुंबात का नाही करत? दुसऱ्या मुलांना ती नशाची बाजू देऊन त्यांची घरं बरबाद करण्यापेक्षा स्वतःच्या घरामध्ये ती नशा द्या ना आणि तुमचं स्वतःचं आयुष्य खराब करा. ती गोष्ट आता मुलांनी सुधरवायची की आपल्याला ती नशा हाणून पाडायची आहे. म्हणून ही नशाबंदी तरुण पिढीला तरुण पिढीपासून दूर व्हावी एवढंच आमचं म्हणणं आहे.
पुढची पिढी आता लईच.
पुढच्या पिढीला सांगायचं झालं तर त्यांना मोबाईल कमी करायचा, कारण की मोबाईल आम्ही पण जास्त वापरत नव्हतो. आमच्या वेळी जी खेळणी होती, कॅरम बोर्ड्स, चेस, सर्व पोरं लिगोच्या खेळायचो, आट्यापाट्या वगैरे मी खेळणी खेळायचो. आणि जी त्या टायमाला मोकळी जागा होत्या तशा या टायमाला जागा नाही, हवा पण शुद्ध नाही आणि तेवढं राहिलंच नाही आहे. म्हणून आम्ही पोरांना पण सांगतो, चांगले जगा आणि मस्त जगा, झाडं लावा, स्वच्छ ठेवा, म्हणजे तुम्हाला ते राहणार पुढच्या अजून नाही नाही तर दहा पिढीपर्यंत राहू दे, कारण की पुढच्या पिढीला हे भेटणारी वस्तू नाहीच आहे.
हेच की मोबाईलपासून लांब राहावं आणि अशा मित्रांना सोडावं ज्यांच्याकडे नशाचं काही हेडेक लावत असतील. अजून बाकी काही नाही.
वाईट गोष्ट म्हटलं तर ते सर्वात पहिल्या ना आईबापाचं नाही ऐकणं. आईबापाचं ऐकणार नाही तर आपण कधीच पुढे जाणार नाही. जनरेशन पुढचं असो की ती किंवा त्याच्या पुढचं असू दे, आपण आईबापाचं ऐकणार. आईबाप आपल्याला सांगतात, जे काही सांगणार ना ते चांगलंच सांगतात आईबापा. आणि त्याचं जे कोण मुलं ऐकत नाही तर ते स्वतः दोषी आहे त्याचा. ते जनरेशन त्यासाठीच खराब आहे. पुढचं जनरेशन काय, आत्ताचं पण जनरेशन त्याच्यासाठी खराब आहे. म्हणून आपली पण मुलं बाळं झालं तर मी सर्वांना एकच सांगतो की आपल्या मुलांना चांगलं संस्कार आणि चांगली माहिती त्यांना देवावं आपण. जे आपले पहिल्याच्या काळात काय होतं, काय नाही, आता काय आहे, काय राहिले, काय नाही राहिले, काय संपत आले, हे त्यांना आपण सांगायचं. अशा वाईट गोष्टी, तिथं फिरणं तिथं फिरणं, हे कर ते कर, ह्यात काहीच अर्थ नाही आहे जरा पण. बाकी काय अजून सांगणार की पुढच्या जनरेशनसाठी आपल्या आईवडील आहेत नीट, त्यांना नीट व्यवस्थित बघा. ज्याला आहे त्यांचं चांगलंच आहे, ज्यांना नाही त्यांनी पण थोडंसं स्वतःला सावरायला सांभाळा करून की म्हणजे माझी आई नाही आहे, माझा वडील नाही, तर पण मी तसं करू शकतो की ते माझे आई वडील बघतात ना, तर त्यांना चांगलं वाटेल.
ह्या मुलांनी अ, शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे, टाइमपास नाही केला पाहिजे, शालेय शिक्षण पूर्ण केलं पाहिजे, नोकरी धंद्याकडे बघितलं पाहिजे. या गोष्टी मुलांनी केल्या पाहिजे. अजून म्हणजे तेच वाईट संगती व्यसनाला लाग लागलं नाही पाहिजे, मारामारी हे ते केलं नाही पाहिजे, वाईट व्यसनांना नाही लागलं पाहिजे या गोष्टी.
व्यसन अजून काय?
का व्यसन?
व्यसनामुळे बॉडी तब्येत खराब होते, त्यामुळे त्यापेक्षा न केलेलं परवडलं, हे पोरांना सांगू इच्छितो.
आम्ही तर मी तर काय वाईट केलं ना, आम्ही कष्ट करून काम करून आपली मेहनत करतो आणि इमानदारीचं खातो. असंच बोलू इच्छितो की परबायांशी बघताना, परस्त्रियांशी, मुलींशी समाजात वागताना आपल्या सर्व गोष्टीचं भान ठेवून, आपल्या आई बहिणी सांभाळून समजून असं आयुष्यात इमानदारीने राहावं.
पुढच्या पिढीला.
पुढच्या पिढीला असं सांगणं आहे माझं. कष्ट करा, मेहनत करा, स्वतःच्या जीवावर उभं राहा, कोणाचं वाईट चिंतू नका, एवढं सांगू इच्छितो.
पुढच्या पिढीला सांगू शकतो की व्यसन करू नका, नशा करू नका, दारू पिऊ नका, सिगरेट पिऊ नका, ड्रग्ज घेऊ नका, त्याने आपल्या शरीराला हानिकारक आहे.
चुका तर भरपूर होत आहेत, माणसाकडून चुकी होणे बिना राहत नाही.
पुढच्या पिढीला तुम्ही काय?
पुढच्या पिढीला एवढं सांगतो की जे काय करता ते विचार करून करा, विचार करून आणि एकदम शांतपणाने करा. कारण आजची नवीन पिढी सगळी जास्त वाया चालली, ती आपली कंट्रोलमध्ये यावी बस.
पुढची पिढी काय, आत्ताची जी पिढी आहे ती पुढची पिढी राहायची नाही. आणि आत्ताच्या पिढीलाच समजवणं खूप मुश्किल झालं तर पुढची पिढी काय समजेल? आताच्या मुलांचे जे भविष्य आहे ते खूप वाईट भविष्य आहे.
कारण त्यांच्यावर काहीच विचार नाही त्यांचे. त्यांचं काही म्हणजे कसं आपण पुढं जावं, काय भविष्यात आपलं घडण हे काही पडलेलं नाही आत्ताच्या पिढीला. आताच्या पिढीला फक्त नशा कशी करावी, कसं कोणाशी वा वागणं कसं आहे, कसं काय हेच चालू आहे.
पुढच्या पिढीसाठी कुठलाही पिढी असू तर चा- तर येणाऱ्या पिढीला चांगलं काम करावं, चांगलं राहावं, वाईट काम काय करायचं नाही लोकांची. इथं लय नाशामुक्ती लय जास्त चालू आहे इथं. नाशामुक्ती इथं इकडे जेवढं नेते लोक आहेत ते नाशामुक्ती जे चाललं आहे ते कमी करायला पाहिजे. जे लहान बाळ आहेत त्यांना ते आताचे जे पिढी आहेत ते नाचे ना नशा, गाजा, चरस, अफीम हे लोक सर्वांना पाजतात, ते नाही पाजायला पाहिजे. नाशामुक्ती मुक्त व्हायला पाहिजे, हे माझा प्रश्न आहे लोकांना. इकडचे जेवढे नेते आहेत हे जेवढं नाशामुक्ती चालू आहे ते सर्व बंद करायला पाहिजे. धन्यवाद.